ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रिया विचार करते की ही प्रतिमा हळूहळू आठवायला लागलेली आहे, तर मला माझाच फोटो हिला दाखवून या सगळ्यामध्ये आता हिला माझ्या बाजूने वळवून घेतलं पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हिने मला आता ओळखायलाच पाहिजे. म्हणून आपल्या लहानपणीचा फोटो घेऊन इकडे आता प्रिया मुद्दामच प्रतिमाच्या इकडे येते. छोटेपणीचा फोटो घेऊन ती प्रतिमाकडे येते. त्याच वेळेला कुसुम आता प्रतिमाची वाचा परत आले म्हणून प्रतिमाला भेटायला यायला निघालेली असते. सायलीने तिला आता वाचा परत आलेली आहे प्रतिमा आत्यांची हे सांगितल्यामुळे प्रतिमासोबत बोलूया म्हणून कुसुम यायला निघालेली असते. पण तोपर्यंत इकडे प्रियाची नवीन कारस्थानं चालू असतात. प्रिया आता प्रतिमाला इकडे आपण कसे तन्वी आहोत, हा बघ माझा लहानपणीचा फोटो, आई तुला आठवतंय का लहानपणी मी अशी दिसायचे, असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला आपली आठवण करून देत असते. तोपर्यंत प्रतिमा मात्र तिला अजूनही तन्वी म्हणायला तयार नसते. ती सांगते आजपासून तू मला तन्वी म्हण, पण प्रतिमा तिला तन्वी म्हणायला नकार देते. त्यावरती प्रिया म्हणते आई काय झालंय, अजूनही तू मला तन्वी का म्हणत नाहीयेस, अजूनही तू मला तन्वी म्हणायला नकार का देती आहेस, असं म्हणत प्रिया आता तिला विचारत असते. तोपर्यंत प्रतिमा तिला सांगते जोपर्यंत मला तुला तन्वी म्हणावंसं वाटत नाही तोपर्यंत मी तुला तन्वी काही म्हणणार नाही, तू या सगळ्यामध्ये मला आता मात्र इकडे प्रिया सांगण्याचा प्रयत्न करत असते, तू मला जोपर्यंत तन्वी म्हणत नाहीस मी इथून उठणार नाही. यावरती प्रतिमा तिला सांगत असते एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामधून तू निघून जा, असं म्हणत प्रतिमा खूप हायपर होती. प्रतिमाची जरी वाचा परत आली असली तरी तिने अजूनही प्रियाला ओळखलेलं नसतं. प्रियाला ओळखलेलं नसल्यामुळे या सगळ्यामध्ये प्रतिमाला तिला अजूनही मुलगी मानायला खूप त्रास होत असतो. तितक्यात तिथे सायली येते. सायली सांगायला लागते हे बघ प्रिया, तुला सांगितलं नाही ना की अजूनही प्रतिमा आत्यांची हवे तशी तब्येतीमध्ये रिकव्हरी नाहीये, त्यांची वाचा परत आली असली तरी सुद्धा त्या अजूनही तुला तन्वी म्हणून मान्य करायला तयार नाहीये त्यांचं मन. यावरती प्रिया म्हणते मला तर असं वाटतंय तू न त्यांना भरवतेस माझ्या आईला की मी तन्वी नाहीये म्हणून आणि तूच तन्वी आहेस, म्हणूनच ती आता तुला म्हटली ना तन्वी म्हणून. यावरती मग मात्र सायली तिला सांगते एक गोष्ट लक्षात ठेव या सगळ्या. त्यावरती प्रिया सांगायला लागते ती तुला का मुलगी मानते. यावरती सायली म्हणते मला नाही माहिती. आता प्रतिमा पण खूप हादरलेली असते आणि ती प्रियाला सांगते हे बघ तिने मला सांगितलेलं नाहीये की ती मी तिची मुलगी आहे किंवा मला मुलगी म्हण, उलट तिने मला सांगितलं की तुम्ही जर का तन्वीच्या पुढे असं म्हटलात की तुम्ही मला मुलगी मानताय तर तिला खूप त्रास होईल असं ती म्हटली होती. असं म्हणत प्रतिमा आता सायलीची बाजू इकडे प्रियाला समजून सांगत असते. प्रिया म्हणते, तुम्ही दोघीजणी एकमेकींना साक्ष देता, मला हे काही पटत नाही. मीच बाबांना आता जाऊन सांगणार आहे की तुम्ही माझ्याविरुद्ध कारस्थान करता. यावरती प्रियाला सायली सांगते, तुला जे काही करायचं ते कर. इकडे तोपर्यंत महिपती, नागराज आणि आता इकडे आता साक्षी या तिघांचा प्लॅन होतो की या प्रियाला काहीही करून आता आपल्याला एक्सपोज करायलाच पाहिजे, कारण प्रियाचं हे नाटक खूप झालेलं आहे. या प्रियाच्या नाटकामुळे आता आपल्याला त्रास होतोय, म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नाही आहे हे आता आपणच एक्सपोज करूया. नागराज, तूच सगळ्याच्यामध्ये शोध लावायचा की ही खरी तन्वी नाही आहे आणि हिला आउट करून टाक, म्हणजे तू विश्वास जिंकशील आणि मग मात्र आपण पुढचा गेम करू. रविराजांचा एकदा का विश्वास तू जिंकलास ना की प्रियाला खोटी तन्वी सिद्ध करून मग आपण हे सगळं करू शकतो. यावरती नागराज म्हणतो, पण कसं? यावर महिपत म्हणतो, आपल्याकडे गाठोडा आहे ना, त्या गाठोड्याचा कधी उपयोग करायचा? पण महिपतच्या गाठोड्याचा उपयोगाच्या आधीच तिकडे आता कुसुम येणार असते. महिपत म्हणतो, आपल्याकडे जे गाठोडं होतं ते गाठोडं आता मात्र प्रियाचं नाहीच आहे, ते सायलीचं आहे, हे आपण सिद्ध करूया. साक्षी म्हणते, पण तिने आपलं नाव घेतलं तर? यावर महिपत म्हणतो, तोच तर माझा गेम आहे. ती नाव घ्यायच्या आधीच जर आपण एक्सपोज तिला केलं ना तर आपल्याला या सगळ्यामध्ये खूप मोठा फायदा होईल. साक्षी म्हणते, तुम्हाला वाटते? महिपत म्हणतो, हो. मग आता महिपत मोठी युक्ती करतो. तोपर्यंत इकडे प्रतिमाला भेटायला आलेली असते ती म्हणजे कुसुम. आता तोपर्यंत रविराज बऱ्याचशा गोष्टींची शहानिशा करत असतात. यावेळेला रविराजांनी त्यांच्या पोलीस मित्राची मदत घेतलेली असते. त्यांनी सांगितलेलं असतं की आता माझ्या बायकोची वाचा परत आलेली आहे, तर या सगळ्यामध्ये जर आपल्याला खूप मोठं स्टेटमेंट तिच्याकडून मिळू शकतं जर तिची छो थोडीफार स्मृती परत आली तर. त्यावर ते इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये जिथे काही अपघात झालेला आहे ना त्या सगळ्या ठिकाणी आपण पुन्हा एकदा शहानिशा करूया आणि काही माणसं जी तुमची आरोपी आहेत त्या आरोप्यांना या सगळ्यामध्ये आपण आता एका बाजूला सॉर्टिंग करूया. रविराज हो म्हणतात. तोपर्यंत कुसुम प्रतिमाच्या इथे भेटायला येते. प्रतिमाच्या इथे भेटायला आल्यावरती इकडे आता प्रियाचा चाललेला प्रकार कुसुम पाहते. प्रिया, सायली आणि प्रतिमा या तिघींचंही बोलणं कुसुमने ऐकल्यावरती आता मात्र ती इकडे सायलीला घेऊन येते आणि ह्या प्रियाचं काय चाललंय म्हणजे प्रतिमाताईंचं आत्ता जर का त्यांचं हे परत आले वाचा तर ही त्यांना इतका का त्रास देते? सायली सांगते तेच तर. तितक्यात अर्जुन येतो. त्यावरती सायलीच्या हातामध्ये तो फोटो असतो. त्यावरती आता कुसुम म्हणायला लागते, हे काय आहे? हा तर फोटो तुझा आहे ना? यावरती आता सायली सांगायला लागते, नाही ग कुसुमताई, हा लहानपणीच्या तन्वीचा फोटो आहे. अर्जुन म्हणतो, हो हा तन्वीचा फोटो आहे.
ही त्यावरती सायली सांगते, हो हाच फोटो दाखवून ती प्रतिमा त्यांना मी कशी तन्वी आहे, मी लहानपणीची तन्वी अशी दिसायचे असं सांगण्याचा प्रयत्न करते आहे. यावरती कुसुम म्हणते, हा फोटो हा फोटो तर चुकीचा आहे, हा फोटो सायलीचा आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलताय कुसुमताई? कुसुम म्हणते, हो हा फोटो सायलीचा आहे, सायलीच्या गाठोड्यामध्ये हा फोटो मधुभाऊंनी ठेवताना मी पाहिला होता. यावरती सायली म्हणते, कसं शक्य आहे हे? कुसुमताई म्हणते, जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही मधुभाऊंना जाऊन भेटा, जर मधुभाऊंना जाऊन भेटला तुमची शहानिशा होईल. सायलीला धक्काच बसतो, अर्जुनला धक्का बसतो. आता अर्जुन आणि सायली कुसुमला विचारतात, खरंच हे असं आहे? यावरती कुसुम म्हणते, माझ्यावरती विश्वास ठेवण्याच्या आधी एकदा मधुभाऊंची भेट घेऊन कन्फर्म करा. अर्जुन हो म्हणतो. मग अर्जुन मधुभाऊंची भेट घ्यायचं ठरवतो. सायलीला बऱ्याच दिवसानंतर पाहून आता अर्जुन आणि इकडे आता जेव्हा अर्जुन घेऊन येतो सायलीला, मधुभाऊ खूप खुश होतात. सायलीला पाहून ते म्हणतात, साऊबाळा तुला बऱ्याच दिवसांनी बघून मला खूप आनंद झाला. सायली म्हणते, मधुभाऊ मी माझ्याच ह्याच्यामध्ये इतकी व्यस्त झाले ना की तुम्हाला तुम्हाला भेटायला सुद्धा मी आले नाही आणि तुमची केस सुद्धा खूप लांबणीवर चालली. मधुभाऊ म्हणतात, नको ग तू माझी चिंता करू, तुम्ही दोघंजण मला सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न करताय ते प्रयत्न मला दिसतायत आणि त्यामुळे मी तुमच्यावर नाराज आहे नाही आहे. मला माहिती आहे ना कधीतरी मला न अर्जुन सर सोडवणार. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मी तर तुम्हाला सोडवणारच आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे मी आलो ह्या महत्त्वाच्या कामासाठी सायलीचा भूतकाळ विचारला. मधुभाऊ म्हणतात, का काय झालं? यावरती अर्जुन म्हणतो, मला सायली कुठे सापडली, काय सापडली सांगाल का? मग मधुभाऊ थरारक दृष्ट सांगायला लागतात. म्हणजे वीस फेब वीस डिसेंबर दोन हजार साली सायली त्या मंदिराच्या इकडे आली होती. हातामध्ये एक खेळणं घेऊन रडत रडत सायली तिकडे आली होती. मग अर्जुन फोटो दाखवतो आणि हा सायलीचा फोटो आहे की प्रियाचा फोटो आहे? मधुभाऊ म्हणतात, हा तर सायलीचा फोटो आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ही तर आमची छोटी तन्वी आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, कसं शक्य आहे? मी हा फोटो सायलीच्या गाठोड्यात ठेवला होता. अर्जुन सांगतो, तेच गाठोडं रविराजांना प्रियाचं म्हणजे तन्वीचं गाठोडं म्हणून देण्यात आलं. मधुभाऊ म्हणतात, ही गोष्ट अशक्य आहे, असं होणं शक्यच नाही. अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ असंच झालं आहे. आता मात्र मधुभाऊ म्हणतात, मी रविराजांना सांगायला तयार आहे. आता अर्जुनने रविराजांना ऑलरेडी बोलवून घेतलेलं असतं. रविराज आल्यावरती मधुभाऊंना ते भेटतात. मधुभाऊ सगळा इत्थंभूत माहिती सांगतात. रविराज म्हणतात, हे कसं शक्य आहे? हा माझी मुलगी तन्वीचा फोटो आहे. अर्जुन अर्जुन आता तिथे उभाच असतो. रविराज म्हणतात, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, ही माझी मुलगी तन्वी आहे. मधुभाऊ म्हणतात, मला तन्वीबद्दल माहीत नाही, हा साऊ बाळाचा फोटो आहे.
त्या दिवशी म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार साली ज्या वेळेला आमच्या इकडे आरती चालू होती तेव्हा एक छोटी मुलगी हातात बाहुली घेऊन आली होती. हा तिचा फोटो आणि हीच ती सायली. आता रविराजांना पण धक्का बसतो आणि ते म्हणतात, हे कसं शक्य आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, माझ्या साऊबाळाच्या पायावरती एक तुळशीपत्राची खूण आहे. आता मात्र रविराजांना धक्का बसतो. मधुभाऊ, कुसुम यांनी सांगितलेलं हे सत्य रविराजांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आता या सगळ्यामधून रविराज आता सायलीला भेटायला येतात. त्यावेळेला सायलीला प्रिया ओरडत असते, तू तू माझ्या आईबाबांना माझ्यापासून लांब करतेस, तू त्या कुसुम आणि मधुभाऊंना हाताशी धरून हे चाळे करतेस. यावरती कुसुम म्हणते, खबरदार खोटारडे, हा फोटो तर आमच्या तन्वीचा आहे, आमच्या सायलीचा आहे आणि सायली हीच तन्वी आहे हे सत्य रविराजांना समजलेलं आहे. इकडे आता ऑलरेडी प्रतिमासुद्धा आलेली आहे. प्रतिमाला पण हे सगळं कळालेलं आहे. सगळ्यांच्या समोर खुलासा झाल्यावरती आता रविराज काय निर्णय घेणार पाहणं रंजक.